जय महाराष्ट्र मंडळी. अहमदनगर जिल्हा म्हटलं की सहकाराची आणि संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. अहमदनगर जिल्ह्याचा तसा इतिहास खूप मोठा आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने तर सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहमदनगर जिल्ह्याला ओळखले जाते. अहमदनगर जिल्हा हा सहकारी चळवळीसाठी देखील ओळखला जातो. अहमदनगर जिल्ह्यामध्ये तीर्थक्षेत्र ही मोठ्या प्रमाणात आढळून येतात. यामुळेच अहमदनगर जिल्हा सर्व बाजूने पुढे असताना राजकारणाच्या बाबतीत मागे कसा राहील? चला तर मग पाहूयात अहमदनगर शहर येथे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नक्की कोणती उलथापालथ होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांना यावेळेस हॅट्रिक करता येणार का? तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अहमदनगर मतदारसंघ हा विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी 225वा मतदारसंघ आहे. अहमदनगर मतदारसंघामध्ये अहमदनगर महापालिकेतील हद्द आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड भिंगार परिसराचा समावेश होतो. अहमदनगर शहर हे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जायचं. परंतु 2014 मध्ये शिवसेनेचा फडकता झेंडा खाली घेत संग्राम जगताप यांनी घड्याळाची टिकटिक येथे चालू केली. कारण आता काळ बदलत आहे, त्यानुसार वेळही बदलत आहे. त्यामुळेच आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजकारणही बदलताना दिसत आहे. चला तर मग थोडक्यात पाहूयात अहमदनगर शहराचा राजकीय इतिहास कसा आहे. अहमदनगर शहरात पूर्वीपासून फिरोदिया, देशपांडे, पटवर्धन, कळमकर, नवनीतभाई बार्शीकर, आठरे पाटील या घराण्यांचा 1990 पर्यंत प्रभाव होता. 1985 नंतर जगताप, कोतकर, कर्डिले, गांधी या घराण्यांचा राजकारणात शिरकाव होण्यास सुरुवात झाली होती. 1993 साली स्थानिक स्वराज्य संस्था कायदा लागू झाला. त्यानंतर नगर शहराच्या राजकीय आखाड्यात जगताप, कोतकर, कर्डिले यांच्यासोबत वाकळे, कदम, बोरुडे, फुलसौंदर, आगरकर, जाधव, कळमकर या घराण्याची एंट्री झाली. यातील बऱ्याच व्यक्तींनी महत्वाच्या पदावरून चांगल्या रीतीने जबाबदारी पार पाडलेली आहे. शिवसेनेचे अनिल भैया राठोड यांनी 1990 पासून याच मतदारसंघाचे नेतृत्व 2014 पर्यंत केले. 2014 मध्ये मोदी लाटेत अनिल भैया राठोड यांचा पराभव झाला आणि नगर मतदारसंघाची सूत्रे राष्ट्रवादीचे माजी महापौर संग्राम जगताप यांनी घेतली. संग्राम जगताप हे 2019 साली सुद्धा दुसऱ्यांदा आमदार झाले. संग्राम जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना साथ दिली. त्यामुळे संग्राम जगताप यांना सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट म्हणजेच महायुतीमध्ये आहेत ते. संग्राम जगताप हे अहमदनगर येथे सलग 2 टर्म आमदार म्हणून राहिलेले आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये संग्राम जगताप यांनी हॅट्रिक करायची आहे. त्यामुळे त्यांनी तसे प्रयत्नही चालू केले आहेत. परंतु संग्राम जगताप यांची येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक वाटते तेवढी सोपी जाणार नाही.
जरी आता शिवसेनेकडून अनिल भैया राठोड हे निवडणूक लढवण्यासाठी नसले तरीही त्यांची जागा घेण्यासाठी अहमदनगर शहरातून भरपूर उमेदवार इच्छुक आहेत. इथे विक्रम राठोड, भगवान फुलसौंदर, अभय आगरकर, महेंद्र गांधी हेही इच्छुक आहेत. तसेच येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अनेक जण नव्याने विकासासाठी ड्रीम प्रोजेक्ट घेऊन येणार आहेत. तसेच अलीकडील काळात अनेक राजकीय घडामोडीही घडलेल्या आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये फूट पडली. नगर शहराच्या राजकारणात शिवसेनेच्या सोबतीला भाजपने नेहमी साथ दिली. मात्र 2018 मध्ये अहमदनगर महापालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि शहरातील राजकारण बदलून गेले. महापालिका निवडणूक 2018 मध्ये शिवसेनेच्या 24 जागा होत्या, भाजपच्या 14 जागा होत्या, राष्ट्रवादीच्या 18 होत्या, काँग्रेस 5 आणि इतर 7. शिवसेनेच्या जागा जास्त असताना सुद्धा भाजपने त्यावेळेस शिवसेनेची साथ सोडत राष्ट्रवादीशी मैत्री केली आणि अहमदनगर महापालिकेत सत्ता स्थापन केली. अहमदनगर महापालिकेत भाजपचा महापौर झाला तोही राष्ट्रवादीच्या पाठिंब्याने. या घडामोडीत भाजप आणि राष्ट्रवादीने शिवसेनेला सत्तेबाहेर ठेवले होते. पुढे 2019 मध्ये राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यात स्पष्ट बहुमत कोणालाच मिळाले नाही. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र आले, त्यांनी महाविकास सरकार स्थापन केले. अहमदनगर महापालिकेचे महापौर बाबासाहेब वाकळे यांचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपला. त्याच वेळेस राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असल्याने पुन्हा राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येत त्यांनी सत्ता स्थापन केली. यामध्ये शिवसेनेच्या रोहिणी शेंडगे अहमदनगर महापालिकेच्या महापौर झाल्या. जून 2022 मध्ये शिवसेना फुटली आणि शिवसेना आणि भाजपने महायुती सरकार स्थापन केले. शिवसेना पक्षाचे महानगरपालिकेचे नगरसेवक हे शिवसेना उद्धव ठाकरे गटात राहिले. पुढे राष्ट्रवादी फुटली त्यावेळेस नगर शहराचे आमदार संग्राम जगताप अजित पवार गटात गेले. म्हणजेच महापालिका विरोधी पक्षात तर आमदार सत्ताधारी पक्षात, असे राजकारण अहमदनगर शहरात सध्या आहे. तसेच आमदार संग्राम जगताप यांनी महायुतीची वाट धरल्यामुळे महाविकास आघाडीकडून अहमदनगर शहराची जागा खाली झाली आहे. त्यामुळे आता शरद पवार अहमदनगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हवा असा तगादा लावत आहे. तर अहमदनगर शहर हा असताना शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे येथे महाविकास आघाडीमधून शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना ही जागा मिळावी यासाठी उद्धव ठाकरे हट्ट धरून बसलेले आहेत. त्यामुळे आता अहमदनगर शहरातून महाविकास आघाडीमधून ही जागा नक्की कोणाला भेटणार आहे, त्यानुसार इथे कोणता उमेदवार उभा राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीकडून अभिषेक कळमकर, भगवान फुलसौंदर, किरण काळे, विक्रम राठोड, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तसेच अहमदनगर शहरामध्ये 2 विद्यापीठांचे माजी कुलगुरू सर्जेराव डॉक्टर निमसे सर यांच्या नावाचीही चर्चा जोरात चालू आहे. तर महाविकास आघाडीकडून अभिषेक कळमकर यांच्या नावाची देखील चर्चा चालू आहे. अभिषेक कळमकर हे मूळ राष्ट्रवादीचे, परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांना तिकीट न दिल्यामुळे त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता.
तसेच अभिषेक कळमकर आणि संग्राम जगताप यांचे 2019च्या निवडणुकीमध्ये तिकिटावरून खटके उडालेले पाहायला भेटलेले आहेत. त्यानंतर आमदार संग्राम जगताप हे अजितदादा गटात गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून ही जागा खाली झाल्यामुळे अभिषेक कळमकर यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केला. तसेच अभिषेक कळमकर यांचे काका माजी आमदार कळमकर हे शरद पवार यांचे खूप एकनिष्ठ मानले जातात. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून नक्की कोणाला तिकीट भेटणार हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तसेच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरीही अहमदनगर येथून महाविकास आघाडी यांचे उमेदवार जिंकून आले असले तरीही मूळ असलेला अहमदनगर शहर येथे मात्र भाजपचे उमेदवार सुजय विखे यांना जास्त लीड भेटलेला आहे. तसेच लोकसभेला आमदार संग्राम जगताप यांनी सुजय विखे यांचं काम चोखपणे केलेलं आहे. त्यामुळे संग्राम जगताप हे निवडून येण्यासाठी इथे नक्कीच विखे मोठी ताकद लावताना दिसणार आहेत. त्यामुळे येणारी आगामी विधानसभा निवडणूक ही देखील नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेनुसार अत्यंत चुरशीची असणार आहे. अहमदनगर हा जातीचा संमिश्र मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. जरी इथे जातीय समीकरण हा फॅक्टर महत्वाचा असला तरी येथे लोकसभेला मुस्लिम आणि दलित समाजाकडून मतदानाची वाढलेली टक्केवारी ही जगताप यांना मागे खेचू शकते. तसेच महाविकास आघाडीकडून येथे सहानुभूतीचे वारे आहे. आता प्रश्न राहतो तो विकास कामांचा. अहमदनगर शहरामध्ये तसं पाहायला गेलं तर खूप दिवसापासून उड्डाणपूल याच्याबद्दल चर्चा चालू होती, परंतु मागील 5 वर्षामध्ये हा उड्डाणपूल देखील झालेला आहे. त्यामुळे उड्डाणपूल हा कोणी आणला याच्यापेक्षा उड्डाणपूल हा कोणाच्या काळात झाला हेच महत्वाचं ठरत आहे. कारण सामान्य जनतेला उड्डाणपूल हा कोणाच्या काळामध्ये झाला फक्त हेच दिसत आहे, याच्या मागे किती लोकांनी मेहनत घेतली आहे हे मात्र बॅकफुटला जात आहे. तसेच मागील 5 वर्षामध्ये रस्त्याची कामं, उड्डाणपूल, सौर ऊर्जा प्रकल्प असे भरपूर काम झालेले आहेत. तसेच अहमदनगर शहर आता हळूहळू बदलत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये घड्याळ विरुद्ध तुतारी की मशाल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, असा आहे अहमदनगर शहराचा लेखाजोखा. तर मंडळी, अहमदनगर शहर येथून कोण आमदार हवा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.